Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे कुरकुरीत साबूदाना बटाटा चकली. उपवास स्पेशल ही चकली आपण बनवणार आहोत. तर एकदा बनवून एक ते दोन तीन वर्ष आपण हे असं तळून खाऊ शकतो. तर चला बघूया ही रेसिपी कसं बनवतात. तर यासाठी मी इथं थोडं पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे पाणी थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला जास्त असं उकळवायचं नाही आहे. थोडं नॉर्मल टेम्परेचरला हे गरम झाल्यानंतर आपल्याला बघा अशा प्रकारे साबुदाणे घ्यायचे आहेत आणि मी इथं एक किलो असे साबुदाणे घेतलेले आहेत. तर पाच किलो बटाट्यांसाठी मी इथं एक किलो साबुदाण्याचा यूज केलेला आहे. हे साबुदाणे चांगले स्वच्छ करून घ्यायचे आहेत. इथं जे पाणी आहे मी ते झाकून ठेवलं होतं. बघा हे असं छानसं उकळलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे सगळे साबुदाणे रात्री आपल्याला अशा प्रकारे भिजवून ठेवायचे आहेत. तर चला याला चांगलं हलवून मी असं रात्रभर ठेवलं होतं. आता सकाळी उठल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये हे सगळे बटाटे असे स्वच्छ धुवून यामध्ये घालून ठेवायचे आहेत. तर बघा मी इथं बटाटे जे आहेत ते पाच किलो एवढे घेतलेले आहेत. तर बटाट्यांना असं छानसं धुवून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा तुम्ही इथं एक ते दोन तांबे असं पाणी घालू शकता. तर बघा एक तांब्या इथं मी घेतलेला आहे. आता हे पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात आणि परत यामध्ये मी घालून घेत आहे दुसरा तांब्या पाणी. तर तुम्ही अंदाजाने जसा बटाटा शिजणार शिजतो त्या प्रमाणात तुम्ही पाणी घातलं तरीही चालेल. तर चला इथं मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर कुकरचं झाकण झाकून ठेवूयात आणि पाच ते सहा शिट्टींमध्ये आपण हे बटाटे शिजवून घेऊयात. तर बघा असं छानसं आपण कुकरची शिट्टी झालेली आहे आणि आपण त्याला बंद करून घेतलेला आहे गॅस. आता इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तर मी इथं एवढ्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. उपवासाला जे आपण शेंदूर लोणू मीठ वापरतो त्या मिठाचाच वापर आपल्याला इथं करायचा आहे, कारण आपण ही जी चकली आहे उपवासासाठी बनवत आहोत, त्यामुळे त्याच मिठाचा तुम्ही उपयोग करा. तर चला हे मी मीठ घातलेलं आहे, याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घेऊयात. तर आपण जे रात्री साबुदाणे भिजत घातले होते ते साबुदाणे आपल्याला आता घ्यायचे आहेत. बघा इथं पेस्टसुद्धा छानशी अशी बनलेली आहे. एकदम बारीक पेस्ट तुम्ही बनवून घ्या, जास्तही मिरचीचा वापर करू नका, नाहीतर तळताना ठसका येतो. तर बघा साबुदाणे ते छानसे असे भिजलेले आहेत. यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे हिरवी मिरचीचं पेस्ट. तर चला हिरव्या मिरचीचा पेस्ट आपण यामध्ये सगळं घालून घेऊयात.
आणि हा पेस्ट घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही याला सगळीकडे एकजीव करून घेऊ शकता. तर बघा तुम्ही हाताचा वापर करू नका, कारण मिरची जी असते ती खूप तिखट असते आणि त्यामुळे हात त्यानंतर खूप भगभगतात. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही इथं चमच्याचाच वापर करा. जर एकाच वेळेस जर तुम्ही हाताने वगैरे केलं असेल आणि हात भगभगत असतील तर तुम्ही गुळाचा वापर करून हात धुवू शकता. तर चला इथं बटाटे बघा असे शिजलेले आहेत. तर मी हे बटाटे असे थंड पाण्यात काढून घेत आहे, म्हणजे गरमागरम असे बटाटे काढून आपण याला असं स्मॅश करू शकतो. तर बघा पुरण यंत्राचं जे जाळी असतं त्यावर मी असं याला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर तुम तुमच्याकडे पुरण यंत्र आहे तर त्यावर सुद्धा असं बारीक करून घेऊ शकता. तर चला असे सगळे बटाटे आपल्याला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. अजून तुम्ही पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. तर बघा इथं सगळे बटाटे मी असे स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे साबुदाणे आणि मिरचीचं जे पेस्ट आपण एकत्र केलं होतं ते असं हातानं छानसं मी असं कुस्करून सुद्धा घेतलेलं आहे. आता चला हे जे बटाट्याचं पेस्ट आपण बनवून घेतलं होतं त्यामध्येच आपण हे साबुदाण्याचं पेस्ट आहे थोडं थोडं घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही थोडं थोडं घालून असं आपल्याला एक जीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा ही प्रोसेस करताना थोडं मोठं भांड्याचं यूज करा, म्हणजेच फटाफट आणि लवकरच आपलं काम संपतं. तर बघा ही जेवढी आता आपल्याला ही मेहनत लागेल पण तुम्ही वर्षभर हे असंच खाऊ शकता. तर चला अशा प्रकारे मी हे जे सगळं आहे जिन्नस ह्या पातेल्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला एकत्र करायला खूपच असं लवकर होईल. तर बघा अशा प्रकारे आपण याला एकत्रित करून घ्यायचं आहे. तुम्ही यावेळेस थोडंसं याची चव बघू शकता, मिठाचं प्रमाण वगैरे कमी असेल तर तुम्ही वरून मीठ घालू शकता. तर चला वरती मी इथं गच्चीवर आलेले आहे. तर स्लॅबच्या वर असा मी पा कागद जो आहे प्लास्टिकचा घातलेला आहे आणि चकलीच्या साच्यामध्ये थोडंसं असं पीठ घालून आपल्याला चकली घालून घ्यायची आहेत. तर बघा या प्रकारे आपण यामध्ये असं हे भरून घ्यायचं आहे आणि आपण जशा चकल्या घालतो त्याचप्रमाणे ह्यासुद्धा चकल्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत.
तर बघा अशा प्रकारे सगळ्या चकल्या आपण घालून घेऊयात. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलवर तुम्ही जर पहिले असाल तर प्लीज पहिल्यांदा लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये ह्या रेसिपीला जरूर शेअर करा. तर बघा या प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या चकल्या अशा घालून घ्यायच्या आहेत आणि चार ते पाच दिवस आपल्याला उन्हामध्ये छानसे वाळवून ठेवायचे आहेत. जेव्हा हे चकली खूप छान वाळतात तेव्हाच हे वर्ष वर्ष ते वर्षानुवर्ष खूप छान असे टिकतात. तर बघा अर्ध्यापेक्षा जास्त असं मी इथं हे घालून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हे चकल्या घातल्यानंतर पलटायची आवश्यकताही नाही, कारण उन्हामुळे हे आपल्या आपण निघून येतात. तर चला अशा प्रकारे मी हे सगळ्या चकल्या घालून घेते. तर बघा अशा प्रकारे हे सगळं घालून झालेलं आहे. तर चला याला उन्हामध्ये असंच राहून देऊयात. आता मी तुम्हाला संध्याकाळी जेव्हा हे वाळतील तेव्हा दाखवते. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला हे कागदावर घालून घ्यायचं आहे. हा जो प्लास्टिकचा कागद आहे सगळीकडे अवेलेबल असतो. अशा प्रकारे घालून घ्या आणि साईडला मी असे दगड ठेवलेले आहेत जेणेकरून हा प्लास्टिक उडू नये. तर बघा संध्याकाळी हे जे आपल्या चकल्या आहेत अशा छानशा वाळलेल्या आहेत. तर बघा असंच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी परत सकाळी आपल्याला हे घालायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे असं छानसं झालेलं आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी असं आपल्याला हे बघायचं आहे. तर बघा हे अजून सुटलेलं नाही, तर आपल्याला अजून हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर चला दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी परत मी याला असं घातलेलं आहे. छानशा उन्हांमध्ये हे खूप छान असे होतात. तर बघा याचा कलरसुद्धा थोडा चेंज झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की हे थोडे थोडे असे आपल्या आपण सुटलेले आहेत. तर आपल्याला जर ऊन ऊन कमी असेल तर तुम्ही याला पलटू शकता किंवा तुम्ही याला असंचसुद्धा ठेवू शकता. हे आपल्या आपण वाळल्यानंतर पलटतात. तर बघा अजून हे थोडेसे असे कच्चे आहेत, म्हणजेच अजून वाळलेले नाहीत. तर चला ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन दिवस अशी कंटिन्यू करून घ्यायची आहे. तर बघा संध्याकाळपर्यंत इथे हे छानसे असे सुटलेले आहेत आपल्या आपण. तर हे जे सगळे सुटलेले चकले आहेत त्यांना आपण अशा प्रकारे एका बुट्टीमध्ये काढून घेऊयात. तर चला पहिला मी हे सगळं कागदावर असं एकत्र करून घेते आणि यांना बुट्टीमध्ये असं काढून घेते. तर हे आता लग एकदम छान असे वाळलेले सुद्धा आहेत.
तर बघा, हे असं मी बुट्टीमध्ये काढून घेतलं होतं. आता तिसऱ्या दिवशी आपल्याला परत हे अशा ओढणीवर घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे खूप छान असे वाळतील. तर बघा, मी ह्या चकल्या ज्या आहेत ते चार ते पाच दिवस असे छानशा वाळवल्या होत्या. बघा, असं आपण नंतर ओढणीमध्ये किंवा साडीमध्ये वगैरे अशा प्रकारे आपल्याला घालून वाळवून घ्यायचं आहे, म्हणजेच खूपच छान असे हे कडकडीत वाळले जातात. तर चला, आज असे चार ते पाच मी दिवस वाळवलेले आहेत आता आणि आपल्याला हे पॅकबंद डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर चला आता मी यांना तळून दाखवते. तर मी इथं प्लेटमध्ये थोडेसे असे काढून घेतलेले आहेत. तर चला कढईमध्ये थोडं तेल घालून घेऊयात. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि माझ्या चॅनलवर अजून असे वेगवेगळे रेसिपी आहेत तेही तुम्ही जरूर बघा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये याला जरूर शेअर करा. तर चला आपण यांना असं तळून घेऊयात. गॅ गॅसची फ्लेम जी आहे पहिला हाय ठेवून तेल गरम झाल्यानंतर लो फ्लेममध्ये आपल्याला हे छानसं तळून घ्यायचं आहे. खूपच छान अशा चकल्या बनतात आणि घरात सगळ्यांना खूपच आवडतात. तुम्ही एक वेळेस हे जरूर करून बघा आणि तुम्हाला हे कसं वाटलं मला कमेंट्स करून जरूर सांगा. तर बघा, असं छानसं हे तळून झालेलं आहे. तर चला याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथं आपले उपवासाचे कुरकुरे साबूदाना चकली तयार झालेले आहेत. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि बघा हे किती छान असे कुरकुरीत बनलेले आहेत. Please like, share and subscribe. Thanks for watching. Thank you so much.